पाथर्डी नाईक चौकातील छोट्या टी सेंटरमध्ये चोरी, मालक गणेश आंतरकर हताश. पाथर्डी नाईक चौक येथे असलेल्या गणेश आंतरकर यांच्या छोट्याशा टी सेंटरमध्ये मध्यरात्री चोरी झाली आहे. चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून हॉटेलमधील भांडी, साहित्य आणि महत्त्वाच्या वस्तू चोरून नेल्या. विशेष म्हणजे शेजारील स्टेशनरी दुकानदार मुरली दिनकर यांच्या अंदाजे 10 ते 15 हजार रुपयांचा माल जागेअभावी या हॉटेलमध्ये ठेवण्यात आला होता, तोही चोरीस गेला आहे. गणेश आंतरकर यांनी भावना व्यक्त करत सांगितले की, छोटंसं हॉटेल आहे, रोजच्या चहावर आमचं पोट चालतं, पण एका रात्रीत सगळं लुटून नेलं, मोठं नुकसान झालं.
मी गणेश आंतरकर. माझं तीन हाता चौकात चहाची टपरी आहे एक छोटीशी. तिथं मी आज सकाळी दुकान उघडायला आलो असता त्या टायमाला माझे दोन कुलपं तोडलेले होते. त्या टायमाला मी दुकान उघडल्यानंतर माझा जो दुकानचा पसारा होता किंवा जे भांडेकुंडे होते ते भांडेकुंडे न दिसल्यामुळे मी जशी इकडे तिकडे शोध घेतला. ते शोध न घेता मला ते न सापडल्यामुळे मी शेजारच्या काही दुकानाच्या आसपास जाऊन जिथं कॅमेरे आहेत बुवा त्या ठिकाणी जाऊन तिथं कॅमेरे चेक केले असता तर 3:30 ते 5:30, 5, 3:30 ते 5 या दरम्यान एक व्यक्ती दुकानच्या आसपास फिरत होता. मग त्यांनी दुकानच्या आसपासमधले काही वस्तू तिथून म्हणजे उचलताना दिसले, ते गोणीमध्ये भरताना ते स्टँडच्या अवतीभोवती फिरत असताना त्यांनी ती जी वस्तू उचलू उचलू तिकडे नेऊन नेऊन ठेवल्यात. आणि नंतर त्याच्यापाशी एक अशोक लेलंड म्हणून एक छोट्या हत्तीसारखी गाडी आली. त्या वस्तू त्या गाडीत टाकून तो प्रसार झाला. तर मला माझा पसारा किंवा माझं जे जीवन आहे ते जीवन आज विस्कळीत झालंय. त्यासाठी मला शासनाने काहीतरी सहकार्य करावं एवढीच माझी इच्छा आहे.
त्याच्यामुळे हां.
आज जी माझ्यावर वेळ आली तर असंच आमचा एक जोडीदार आहे मुरली दिनकर म्हणून, त्यांचा माझ्या समोरच एक छोटासा स्टेशनरीचं दुकान आहे. एक छोटंसं म्हणजे गाडीवर लावितो त्याचं एक दुकान आहे. त्या दुकानावर त्याचं जे स्टेशनरी सामान आहे तो ते संध्याकाळी जागा नसल्यामुळे त्या माझ्याच दुकानच्या तिथं त्याच्या जे 4-2 पिशव्या होत्या त्या पिशव्यामध्ये ती पसारा ठेवीत होता, सामान ठेवत होता. तर त्या व्यक्तींनी ते बी पसारा त्यातून नेलेला आहे. तर त्यांचं बी 12 ते 15 हजार रुपये जवळजवळ किरकोळ कारकोळ सामान होतं, पण त्यांचं बी सामान भरपूर नेलंय. पण त्यांना बी त्यांचा काहीतरी बाबा जीवन जगण्यासाठी ज्यांचा जे आधार होता तो आधार बी खसला. आणि आमचे बी बरेचसे भांडे कुंडे जे चहाची वस्तू होत्या, ज्या शिगडी होती, भांडे कुंडे होते, स्टीलचे होते, काही पितळाचे होते, काही पितळाचे किटल्या होत्या, हे भरपूर पसारा माझा बी नेला आहे. गल्ल्यामध्ये जे छोटे म्हणजे चिल्लर चाल्लर होती ती चिल्लर बी नेली. तसं माझं बी जवळजवळ 20,000 रुपये नुकसान झालेलं आहे. त्यासाठी मला योग्य ते न्याय मिळावा एवढी.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.